नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी अजूनही पाऊस होतोय, स्थानिक वातावरण आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये असलेल्या स्थानिक कमी दाबामुळे हे वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार होत आहे. परंतु भविष्यामध्ये बंगालच्या उपसागरातून पुन्हा एकदा नव्याने सिस्टम तयार होऊन महाराष्ट्रात पाऊस तयार होणार आहे. परतीच्या पावसाचं वैशिष्ट्य म्हणजे या कालावधीमध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये विजा पडण्याची शक्यता असते, मेघगर्जनेसह पाऊस होत असतो, वादळी वाऱ्याची परिस्थिती निर्माण होते. ही सर्व लक्षणं असलेला पाऊस सध्या पडतोय. त्यामुळे परतीच्या पावसामध्ये अजूनही दमदारपणा आहे. बऱ्याच ठिकाणी स्थानिक वातावरण होतंय आणि जोरदार पाऊस बरसताना आपल्याला दिसतोय. काही ठिकाणी अजूनही ढगफुटी स्थानिक पावसात देखील होताना बघायला मिळते. सध्या देखील आपण दिलेल्या अंदाजानुसार सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या पूर्व भागामध्ये म्हणजेच पर्जन्यछायेच्या प्रदेशात ठिकठिकाणी पावसाळी वातावरण आहे. पश्चिम महाराष्ट्रात, मराठवाड्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात हलकं पावसाळी वातावरण आहे. आज थोडं पूर्व विदर्भाच्या आजूबाजूने तीव्र पावसाची काही ठिकाणं आहेत. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाच्या संदर्भातील मॅप जर बघितला तर इथे केवळ 19 तारखेपर्यंत अंदाज दिलेला आहे आणि यामध्ये आपल्याला कुठेही विशेष प्रगती होताना दिसत नाही. 14-15 तारखेला थोडी सुरुवात झाली, त्यानंतर 16, 17, 18, 19 असं 4 दिवस एकाच ठिकाणी परतीचा प्रवास थांबलेला आहे. त्यात विशेष प्रगती झालेली नाही, कारण भविष्यामध्ये येणाऱ्या सिस्टम आणि त्यांचा होणारा परिणाम विचारात घेता मान्सूनचा परतीचा प्रवास धीम्या गतीने दाखवण्यात येतोय. शेतकऱ्यांचा एक सरळ प्रश्न सुरू झालाय की संपूर्णपणे पाऊस कधी उघडणार आहे. त्या संदर्भात अजून कोणतेही संकेत नाहीत, परंतु आपण एक सांगू शकतो की महाराष्ट्रातील पावसाचा जो काही तीव्र प्रभाव होता तो आता बऱ्यापैकी सौम्य झाला आहे. त्यामुळे एखादी तीव्र सिस्टम सध्या महाराष्ट्रावर नाही. त्यामुळे विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण सर्वत्र पावसाचा प्रभाव तसा कमी. मराठवाड्यात स्थानिक वातावरणाचा प्रभाव थोडा 21 तारखेला अधिक असण्याची शक्यता आहे. मराठवाड्यावरील स्थानिक प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. एकूणच मराठवाडा तसा दुष्काळी, परंतु तरी देखील आपल्याला ओल्या दुष्काळाचे परिणाम मराठवाड्यावर आता यावर्षी दिसत आहेत. 23 तारखेला हे वातावरण थोडं पश्चिम महाराष्ट्र आणि पूर्व मध्य महाराष्ट्रावर प्रभावी असणारे, थोडं मराठवाड्यातही स्थानिक वातावरण असणार आहे. मात्र एकूणच आपण जे उघडीप बघतो आहोत 23 तारखेला, ती भारताच्या मोठ्या भागावरून आपल्याला उघडीप झालेली दिसते आणि ती अगदी महाराष्ट्राच्या विदर्भापर्यंत पोहोचताना दिसते. हे जरी असलं तरी नवीन सिस्टम ही या भागात पुन्हा प्रवेशणार असल्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास सध्या तरी धीम्या गतीने दाखवला जातोय.
एक मोठं पावसाळी क्षेत्र 24 तारखेला देखील मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या सीमा भागावर आपल्याला तयार होताना दिसते. त्यामुळे या ठिकाणी खास करून आपण जर जिल्हे सांगायचं झालं तर जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, थोडं धाराशिव, लातूर आणि सोलापूर, सांगली पूर्व किंवा सातारा, पुणे पूर्व भागात, अहिल्यानगर पूर्व भागात हा पाऊस असणार आहे. कोकण आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचाही पश्चिमी भाग, पूर्व विदर्भात देखील पावसाचं प्रमाण आपल्याला 25ला कमी होताना दिसते. केवळ पूर्व मराठवाडा आणि पश्चिम विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरण असू शकतं. महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण बऱ्यापैकी कमी होत आहे. 26 तारखेला थोडं हलकं वातावरण विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात म्हणजे नांदेडमध्ये असेल. मात्र 27 तारखेला पुन्हा एकदा जोरदार पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होते. काल जी काही अतिवृष्टी दाखवली त्या अतिवृष्टीचा प्रभाव आज दाखवण्यात आलेला नाही. 28 तारखेला मात्र महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज देण्यात आलाय. यामध्ये संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण याचा समावेश आहे. 29लाही मुंबई आणि ठाण्याच्या आजूबाजूने रायगड जिल्ह्यामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहील. महाराष्ट्रातही तीव्र कमी दाबाचा प्रभाव जाणवणार आहे. मात्र आपल्याला 30 तारखेला महाराष्ट्रात केवळ पश्चिम विदर्भात पाऊस दाखवण्यात आलाय. उर्वरित महाराष्ट्रामध्ये पूर्णतः उघडीप दाखवण्यात आली आहे. MWF मॉडेलनुसार महाराष्ट्रात उद्या देखील थोडं विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातलं प्रमाण कमी असेल पावसाचं, स्थानिक वातावरण असेल विरळ स्वरूपामध्ये, परंतु मराठवाड्यावर, पश्चिम महाराष्ट्रावर अजूनही स्थानिक पावसाचा प्रभाव असल्यामुळे ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होईल. तुलनेत 22 तारखेला पूर्व विदर्भातील पाऊस उघडतोय, परंतु मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण पावसाळी वातावरण वाढणं अपेक्षित आहे आणि हा नवरात्रीचा सुरुवातीचा काळ आहे, त्यामुळे नवरात्रीची सुरुवात देखील पावसाने होते आहे. 23ला मात्र विदर्भातील बहुतांश भागातील पाऊस उघडणार आहे, दक्षिण कोकणातील पाऊस उघडणार आहे, मात्र पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भाग आणि उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात पावसाचा अंदाज कायम आहे. 24 तारखेला महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे. किरकोळ मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पाऊस होईल. 25ला महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही.
पूर्व विदर्भात पावसाला सुरुवात होईल, परंतु महाराष्ट्रात उघडपीचं वातावरण आहे. आणि मी नेहमी सांगत आलोय, ECMWF मॉडेलवर आपला अधिक विश्वास आहे. येणारा कमी दाब हा तीव्र स्वरूपाचा आहे, तो महाराष्ट्रावर येणार आहे, अतिवृष्टी करणार आहे. 27 तारखेला ECMWF मॉडेलने विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज दिलेला कायम आहे. 28 तारखेला मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात अतिवृष्टी, ढगफुटी अटळ आहे. संपूर्ण महाराष्ट्र अतिवृष्टीखाली अजून तरी दिसतोय 28 तारखेला. 29 तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण किंवा संपूर्ण कोकणात अतिवृष्टीची शक्यता कायम आहे. मराठवाड्याचा पश्चिमी भाग यात समाविष्ट आहे. 30 तारखेला थोडं उत्तर कोकणात पाऊस राहील, परंतु आणि थोडं उत्तर महाराष्ट्रात किंवा विदर्भातही थोडंफार वातावरण असेल, परंतु बरंच पावसाचं वातावरण 30 तारखेला महाराष्ट्रातलं कमी होणार आहे. एकलाही विशेष पाऊस महाराष्ट्रात नाही आहे. 2 तारखेला एक किरकोळ असं पावसाचं वातावरण दाखवण्यात येतंय. 3 तारखेला किरकोळ स्थानिक वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु बंगालच्या उपसागरात नव्याने सिस्टम विकसित होत आहे आणि त्यामुळे याचा प्रभाव महाराष्ट्रावर किती पडतो हे आपल्याला बघावं लागेल. शिवाय मूळ जी सिस्टम आहे ती गुजरातच्या पश्चिमेला गेलेली आहे. पूर्व भारताकडून एक उत्तर भारताकडे एक सिस्टम सरकलेली आहे. त्यामुळे या दोन्ही सिस्टमचा जर मिलाप झाला तर राजस्थानमध्ये पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. राजस्थानमध्ये काही या पहिल्या कमी दाबाचा प्रभाव पडणार नाही. मात्र आपल्याला 4 तारखेला हलकी पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होण्याची शक्यता आहे. तीव्र कमी दाबाची सध्या तरी काही शक्यता नाही, त्यामुळे हलका पाऊस असेल, फार नुकसानकारक हा पाऊस असणार नाही. थोडं विदर्भ आणि दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात हलकं मध्यम पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे 5 तारखेला. त्यामुळे तसा फार पाऊस महाराष्ट्रामध्ये आता राहणार नाही, परंतु पावसाचा प्रभाव कमी झालाय. मात्र पाऊस उघडत नाही हे लक्षात घ्या. आपण एकत्रित अंदाजानुसार पुन्हा एकदा महाराष्ट्राची परिस्थिती जर बघितली तर जे तीव्र अतिवृष्टीचं क्षेत्र आहे ते या भागामध्ये आहे.
त्यामुळे आपण एक गोष्ट लक्षात घ्या की महाराष्ट्रामध्ये आपल्याला अतिवृष्टीची शक्यता कायम आहे. यामध्ये सोलापूर, लातूर, बीड, धाराशिव, सातारा, पुणे, अहिल्यानगर, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि नाशिक, छत्रपती संभाजीनगरचा दक्षिणी भाग, परभणीचा काही भाग या ठिकाणी आपल्याला किंवा नांदेडच्याही भागात अतिवृष्टी दिसते. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भावर या सिस्टमचा विशेष प्रभाव पडणार नाही. आपण दररोजच्या व्हिडिओमध्ये ही सिस्टम विशाखापट्टणमजवळ बनते आहे हे मान्य केलेलं आहे, परंतु मुद्दाम अपडेटमध्ये आपण ही महाराष्ट्रावरूनच जाते का याची अपडेट दररोजच्या व्हिडिओमध्ये देतो आहोत. आणि आता स्पष्टपणे संकेत आजच्यासाठी आहेत सोलापूर, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, सातारा आणि रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या सर्व जिल्ह्यांवर या अतिवृष्टीचा परिणाम होणार आहे. पूर्णपणे महाराष्ट्राच्या मध्यावरून हे अरबी समुद्राकडे सरकत असल्यामुळे हा एक तीव्र कमी दाब आपल्याला महाराष्ट्राला अतिवृष्टी देऊन जाणार आहे आणि या कमी दाबानंतर मात्र महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी कमजोर होण्याची शक्यता आहे. 29 तारखेला थोडं अरबी समुद्रातून मिळालेल्या बाष्पामुळे त्याचं पुन्हा रूपांतर थोडं तीव्र स्वरूपात होईल, परंतु केवळ किनारपट्टी भागावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. तो आपण बघतो की एक चक्राकार स्थिती पुढे जाते ना जाते तोच 3-4 तारखेला पुन्हा विशाखापट्टणम भुवनेश्वरच्या दरम्यान नवीन सिस्टम विकसित होते आहे. 22 तारखेला याचं प्रमाण थोडं महाराष्ट्रामध्ये अधिक जोरदार असणार आहे. संपूर्ण नाशिक जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर भागात प्रमाण अधिक असणार आहे आणि थोडं उशिरा हे प्रमाण अगदी परभणी नांदेडपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. साधारण 23 तारखेपर्यंत हा पावसाचा प्रभाव राहील. 23 तारखेला विदर्भातील पाऊस उघडणार आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात 23ला पाऊस आहे. 24ला तसं महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण बऱ्यापैकी उघडणार आहे, परंतु हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पूर्व नाशिक, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर विभागात, जालना विभागात, परभणी विभागात पडू शकतो. 25ला महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही, थोडंफार किरकोळ वातावरण स्थानिक असेल. 26 तारखेला नवीन सिस्टमचा परिणाम पूर्व विदर्भासहित पूर्व मराठवाड्यात सुरू होणार आहे रात्री. आपण लाईव्ह स्वरूपात ही सिस्टम कशी सरकते याचं उदाहरण जर बघितलं तर आपल्याला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण या विभागात कशी तीव्र पावसाळी प्रणाली निर्माण होते हे आपल्याला दिसतंय.